आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सौ सिंधुताई विठ्ठल पुजारी यांनी निवडणूक लढवणार असल्याची माहिती जत विधानसभा प्रमुख विठ्ठल पुजारी यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. यावेळी बोलताना विठ्ठल पुजारी काय भूमिका मांडलीय ते पाहूया.
नमस्ते, KS news Marathi व सांगली सम्राट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण वंचित बहुजन आघाडीचे विधानसभा प्रमुख विठ्ठल बाबा पुजारी यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलं आणि जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील दोन्ही पंचायत समितीसह ते निवडणूक लढवणार आहेत, याबाबत बाबांच्याकडूनच माहिती जाणून घ्या. बरोबर.
जय भीम, जय मल्हार. आपला विधानसभा आज जत तालुकामध्ये जाडरबोबलाद गटामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, दोन्ही पंचायत समिती ह्या ताकदीनं वंचित बहुजन आघाडी पक्षात आपण ताकदीनं आपण लढवणार आहे. त्यामुळं आपल्याला शेतकरी असू दे, आज आपल्याला मजूर करून असू दे, आपण वंचितमध्ये का उभा राहावं? वंचितचं ताकद जास्त आहे आणि वंचितमध्ये कामं पण भरपूर होणार आहे. त्यामुळं सगळे आपल्याला या जाडरबोबलाद गटामध्ये किती गाव आहेत त्या गावापर्यंत आम्ही येऊन पोहोचणार आहे आणि वंचितमध्ये आपण निवडून आपल्याला द्यावं. मग आपण वंचितमध्ये तिकीट पण आम्ही आणायला तयार आहे आणि सगळेजण आपल्याला बहुजन सगळेजण आम्हाला मदत करावी आणि निवडून पण आणावे. आम्ही तिकिटाचा प्रयत्न करतो आणि तुम्ही जर आम्हाला निवडून आले जिल्हा परिषदमध्ये काही काम असू दे, पंचायत समितीचे काम असू दे, जिल्हा परिषदचं असू दे, सर्वसाधारण सगळे काही मागं न ठेवता आम्ही जाऊन तुम्हाला कामं करून द्यायला तयार आहे. आम्हाला सगळेजण मदत करा म्हणून एवढं सांगतो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.